इकडे ठाकरे बंधूंच्या भाषणावरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत यांनी आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. ठाकरेंचं भाषण म्हणजे रुदाली आणि शोक व्यक्त करणारं भाषण होतं अशी टीका फडणवीसांनी केली आहे. तर त्याला रडणं तुमचं सुरू झालंय, आता रुदालीचा कार्यक्रम करा असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलंय.
माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये.
पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील. पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हाला निवडून द्या. हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे.
आता रुदाली रडणं बरं का जाहीरपणे हे तुमचं सुरू झालंय. आता काय करा, तुम्ही आणि एकनाथ शिंदे एक रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा. आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे, दोघांनी एकत्र बरं का. कधी फडणवीस गातील, कधी शिंदे तबला वाजवतील, कधी शिंदे गातील, कधी हे तबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच. तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याचे, जागोजाग रडण्याचे.
ठाकरेंच्या मेळाव्यावरून भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसला डिवचले. ठाकरेंसाठी काँग्रेसचं अस्तित्व संपलं असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर बावनकुळेंनी स्वतःची चिंता करावी अशा भाषेत विजय वडेट्टीवारांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
काँग्रेसला खऱ्या अर्थाने मला वाटते बोललंच नसेल. काँग्रेस पार्टीचा विषय आता उद्धवजी करता संपलेला आहे. उद्धवजीलाही वाटतं की राहुल गांधी कधीही देशाचं नेतृत्व करू शकत नाही. महानगरपालिका मुंबईमध्ये 51% मतं घेऊन भाजपा महायुती एकनाथ शिंदेची अजित पवार निवडून येतील आणि मात्र उद्धव ठाकरेचं राजकीय दुकान बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला दाव्याने लिहून देतो.
काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा, एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू.